दोन्ही काढून घ्या. ठीक आहे, घेऊन टाका, घेऊन टाका मग तुम्ही.
सर, बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे, दोन अल्पवयीन मुलींवरती बलात्काराचा प्रकार घडलेला आहे. आज नातेवाईक शाळेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत. रेल रोको सुद्धा बदलापूर स्टेशनला करण्यात येतो.
वाटतं लाडकी बहीण असा उदो उदो करत असताना या महाराष्ट्रामध्ये बहिणीवर अशा पद्धतीनं अत्याचार दुसऱ्या बाजूनं होताना आपल्याला दिसतात. याचाच अर्थ इथं माता भगिनीचं काय, विद्यार्थिनींचं सुद्धा संरक्षण सरकार करू शकत नाही. आणि एकीकडं लाडकी बहीण नावानी एक वेगळं शोबाजी ज्याला म्हणता येईल असं करण्याचा सरकार प्रयत्न करतंय. फार दिवस नाही झाले, उरणला एक घटना घडली, बेलापूरला एक घटना घडली, मीरा भाईंदरला घटना घडली, मुंबईत काल परवा घटना घडली. आणि असं असताना बदलापूरची घटना ही निषेधार्ह आहे. असं कृत्य करणाऱ्या लोकांना मी तर म्हणतो, मागे आंध्रामध्ये कसं <clears throat> shoot केलं होतं अशा गुन्हेगारांना, अशीच मला असं वाटतं शिक्षा देण्याची आवश्यकता आहे. गुन्हेगार मोकाट सुटलेले, याला कारण सत्ताधारी <clears throat> हेच गुन्हेगारांना संरक्षण देतात, अशा प्रकारची स्थिती आहे. मग या घटनेचा निषेध करत असताना गुन्हेगारावर कडक कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.
बदलापूर स्टेशनला रेल रोको सुद्धा नागरिकांनी केलेला आहे. संतप्त प्रतिक्रिया त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळते.
बिलकुल, कारण हे होणार अशा प्रकारच्या घटना महानगर सोडून ग्रामीण भागामध्ये बदलापूरसारख्या छोट्या छोट्या शहरात जर होत असेल तर नागरिकांच्या प्रतिक्रिया येणारच आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या प्रतिक्रियेचा मोठ्या प्रकारे जनआक्रोश होऊ शकतो. जे लोक हिंदू काय जन आक्रोश म्हणतात, मला असं वाटतं या भगिनी हिंदू नाही का? उरणची भगिनी असेल, बेलापूरची असेल, बदलापूरची असेल, हे यांना दिसणार नाही, हे बिलकुल दिसणार नाही यांना. आणि म्हणून या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध आम्ही करतो.
ठाण्याच्या कळव्यामध्ये सुद्धा असाच एक प्रकार घडलाय. एका गतिमंत मुलीवरती सरकारी रुग्णालयाच्या.
आवारामध्ये अत्याचार करण्यात आले, त्यावेळेला सुरक्षेच्या संदर्भात सुद्धा प्रश्न उपस्थित केले जातात.
हे पहा, हा मग प्रश्न आहे. जसं आता एक महिला डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, सगळीकडे मोठ्या प्रमाणावर माडणी आंदोलन उभा केलेलं आहे. हे कधी होत असतं? ज्यावेळेस सत्ताधाऱ्यामध्ये ती धमक नसते, गुन्हेगारावर वचक नसतो, यांचेच लोक गुन्हेगारी करतात, यांचाच आमदार तलवार काढून केक कापतो, यांचेच आमदार हवेमध्ये गोळीबार करतात आणि त्याच गुन्हेगारांना वाटतं जर यांना काही होत नाही तर मला काय होणार आहे. आणि मग मला असं वाटतं असे प्रकार वाढतात आणि ते महाराष्ट्रात आताच्या घडीला वाढलेले आहेत. सरकार मोठ्या घोषणा, खोटारड्या घोषणा, प्रलोभनं देण्यात निवडणुकीच्या बेगमीमध्ये गुंतलेलं आहे, परंतु सर्वसामान्य माणसाची सुरक्षिततेकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
दानवे साहेब, दुसरा राजकीय प्रश्न आहे. मंत्री रवींद्र चव्हाण आणि रामदास कदम यांच्यामध्ये तू तू मैं मैं पाहायला मिळते. चमकोगिरी करणाऱ्या मंत्र्यांना काढून टाका असं एकंदरीत ते दम देत आहेत.
ज्या पद्धतीनं मुंबई गोवा रस्त्याचं काम पूर्णपणे होत नाहीये, गणपती आले, कोकणचे सगळे चाकरमाने गावाकडे मोठ्या प्रमाणावर जात असतात, परंतु हा रस्ता अतिशय महत्त्वाचा असताना सार्वजनिक बांधकाम मंत्री हे सत्य आहे की चार खड्डे पाहणी करतात आणि पुन्हा आश्वासनं देतात आणि पुन्हा मुंबईला येऊन बसतात. सार्वजनिक बांधकाम खात्याने नुसतं टेंडरमध्ये हे गुंतलेलं आहे. मागच्या काळामध्ये मार्चमध्ये घाई गडबडीमध्ये जवळपास 28,000 29,000 कोटी रुपयाचे टेंडर्स काढले गेले आणि सगळे 7% 8% अतिरिक्त म्हणजे अबोव ज्याला म्हणतात टेक्निकल भाषेत अशा दरानं देण्यात गुंतलेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग बदल्या आणि टेंडर देण्यात गुंतलेले आहे, प्रत्यक्षात काम कुठंच होत नाही. सगळे रस्त्याची चाळणी झाली आहे महाराष्ट्रातल्या. या महाराष्ट्रातला कोणताही रस्ता आत्ताच्या घडीला चांगला नाही आहे, याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. आणि कोकणाचा रस्ता म्हणजे हा मुंबई गोवा रस्ता तर एकदम अतिशय अत्यवस्था त्याची झालेली आहे. आणि म्हणून रामदास भाई जे बोलले काय चुकीचं बोललं नाही असं माझंही मत आहे.
आरक्षण प्रश्नावरती जरांगेंनी जी टीका केली होती त्याला प्रत्युत्तर म्हणून काल देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी म्हटलंय की जर त्यांचं म्हणणं सत्य ठरत असेल तर मी राजकारणातून निवृत्त पण होऊ शकतो.
असं अनेक वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी अनेक घोषणा केल्या आहे. लोकसभा झाल्यावरही त्यांनी सांगितलं होतं की मला आता जबाबदारीतून मुक्त करा, परंतु या घोषणा असतात. ह्या महाराष्ट्राला माहिती आहे मराठा आरक्षणाची जी भूमिका आहे याचे मारेकरी भारतीय जनता पार्टी आहे, याचे मारेकरी देवेंद्र फडणवीस आहेत आणि ही मराठा समाजाच्या मनामध्ये रुजलेली भावना आहे. ही देवेंद्र फडणवीस काही जरी घोषणा केली तर निघू शकत नाही.
सर, याला एक लागूनच प्रश्न आहे. कालपर्यंत म्हणजे पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी उघड
रोखठोक भूमिका घेतली याबाबत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्याबद्दल कधी बोलत नव्हते, म्हणजे मदत केली आहे असंही नाही, नाही केली असं नाही. हा त्या दोघांमधला सुप्त संघर्ष असं वाटतंय. काल मुख्यमंत्र्यांनी लगेच पटकन सांगितलं की नाही, त्यांनी खूप मोलाचं योगदान दिलंय, हे केले ते केले. आतापर्यंत जरांगे आरोप करत होते त्यावेळेस मुख्यमंत्री एकदाही बोलले नाही, काल मात्र लगेच बोलले. काय नेमकं?
हे पहा, मागच्या काळात ह्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहे की एकीकडे मुख्यमंत्री मराठा आरक्षणाच्या भूमिकेची वेगळी भूमिका घेत होते आणि एकीकडे छगन भुजबळांना पुढे करून देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी वेगळी चाल चालत होते, हे अख्ख्या महाराष्ट्राला कळतं. आणि म्हणून काल लगेच रिॲक्शन दिली म्हणून त्याच्यात फार काही आपण समजण्याची गरज नाही आहे. मनोज जरांगे सुद्धा या सगळ्या प्रक्रियेत आहे, तर त्यांनाही कळतं कोण याच्या विरोधात आहे आणि कोण याला विरोध करतं. सातत्यानं विरोध देवेंद्र फडणवीसांचाच आहे. दुसरं असं की मी ग्रामीण भागात फिरत असताना एक महाराष्ट्रामध्ये गणवेशाचा मुद्दा आहे आणि ज्यावेळेस विधिमंडळाचं अधिवेशन झालं त्यावेळेस मला स्वतःला शिक्षण मंत्र्यांनी ऑगस्ट अखेरीपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांना गणवेश दिले जाईल असं सांगितलं होतं. राज्यात 45 लाख विद्यार्थी आहेत, म्हणजे 90 लाख गणवेश विद्यार्थ्यांना देण्याची आवश्यकता आहे. आपल्या माहितीस तो सांगतो, आत्तापर्यंत फक्त 7.5 म्हणजे 7.5 लक्ष विद्यार्थ्यांना गणवेश दिलेले आहे. 37.5 लक्ष विद्यार्थी अजून गणवेशापासून दूर आहे. 37.5 लक्ष विद्यार्थी म्हणजे त्यांचे डबल एवढे गणवेश अजून शिवणं बाकी आहे. मी परवा काही ठिकाणी गेलो तर माझ्याकडे गणवेश आहे. हे गणवेशाचा नियम असा आहे, याचं जे पॉलिस्टर पाहिजे हे पॉलिस्टर कॉटन असणं अपेक्षित आहे. कापड पॉलिस्टर कॉटन असणं अपेक्षित असताना पॉलिस्टर विस्कॉस अशा प्रकारचं कपडा याच्यासाठी वापरलं जातं. त्वचेसाठी कॉटनचं प्रमाण याच्यामध्ये असण्याची आवश्यकता आहे, परंतु हे नाही. माझ्याकडे काही गणवेश आहे, ह्या गणवेशामध्ये याची बाही वेगळ्या कपड्याची आहे आणि हा वेगळ्या याचा आहे. आणि मी याचं तुम्हाला उद्या टेक्स्टाईलचं जे काही प्रमाणीकरण आहे त्याचा लॅबचा रिपोर्टसुद्धा देईल, परंतु हे तुम्ही सुद्धा येऊन बघू शकता की ही बाही वेगळा कपडा आणि हा वेगळा कपडा आहे. दुसरी गोष्ट, या सगळ्या याच्यामध्ये जवळपास 110 रुपये शिलाई देण्याचं सरकारने कबूल केलं होतं, परंतु महिला आर्थिक विकास महामंडळ कुठेच शिवत नाही, त्यांनी फक्त घेऊन ठेवलं. आणि हे लोक ग्रामीण भागातल्या महिलांकडून 30-30, 40-40 रुपयामध्ये गणवेश शिवून घेतात. मला वाटतं सरकार सगळ्यात आधी या सामान्य विद्यार्थ्यांना एकीकडे लाडकी लेक वगैरे करत असताना या 45 लाख विद्यार्थ्यांना 90 लाख गणवेश द्यायचे तर आतापर्यंत 7.5 लक्ष गणवेश दिलेले. मला असं वाटतं या वर्षभरात सुद्धा सरकार गणवेश देऊ शकणार नाही. एक त्याच्यामध्ये अधिकाऱ्यावर जबाबदारी फिक्स केली पाहिजे आणि दुसरी गोष्ट पुरवठादारावर सुद्धा कारवाई केली पाहिजे. सरकार पुरवठादाराला संरक्षण देतं याचा माझा स्पष्ट आरोप आहे. कुठेही कापडाचा पुरवठा नाही. जे कापड पुरवठा गेलं हे मी तुमच्या समोर आहे, हे तुम्ही याचं येऊन सगळे येऊन इथं बघू शकता. हे सगळं कापड वेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये जे प्रमाण असायला पाहिजे, प्रमाण काय असायला पाहिजे ते सुद्धा माझ्याकडे आहे. त्यामुळे सरकार या सगळ्या विषयामध्ये अजून 21 जिल्ह्यामध्ये एकही गणवेश दिलेला नाही. महाराष्ट्रातल्या 21 जिल्ह्यामध्ये एकही गणवेश अजून सरकारनं दिलेला नाही. याला जे अधिकारी जबाबदार आहे आणि पुरवठादार या दोन लोकांवर कारवाई झाली पाहिजे अशी माझी स्पष्टपणे मागणी आहे. दुसरी गोष्ट, हे सरकार फार हिंदुत्वाच्या गोष्टी करत असताना मराठवाड्यामध्ये एक आदेश काढला. आपण मीडियाचं का त्याच्याकडे लक्ष गेलं नाही मला माहिती नाही, परंतु ज्या मराठवाड्यातील खालसा झालेल्या जमिनी आहेत, वर्ग 2च्या इनामी जमिनी आहेत, या वर्ग 2च्या इनामी जमिनी आहेत या सगळ्या वर्ग 1 करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच इथं ज्या जमिनीवर धार्मिक श्रद्धा जोडलेल्या आहेत या जमिनी सत्ताधारी पक्ष किंवा बिल्डरांना सुपूर्द करण्याचा हा प्रकार आहे. अनेक ठिकाणी गावामध्ये, शहरामध्ये अशा इनामी जमिनी मराठवाड्यामध्ये आहे देवस्थानाच्या, आणि या सगळ्या खाजगी बिल्डरांच्या, जसं आता मुंबईमध्ये अदानींचं आहे तसंच हे मराठवाड्यामध्ये हा प्रकार. आणि विशेष म्हणजे धार्मिक स्थानावरच्या देवस्थानाच्या, हे सरकार स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत असताना अशा पद्धतीनं धार्मिक देवस्थानाच्या जमिनी या खाजगी लोकांच्या घशात देण्याचा प्रकार सरकारने निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय याचा पुनर्विचार करावा अशी मागणी मी माननीय मुख्यमंत्र्यांना एका पत्राद्वारे केलेली आहे. याच्यामध्ये मराठवाड्यात हळूहळू आंदोलन सुरू होतंय आणि या आंदोलनात आश्चर्य म्हणजे आणि महत्त्वाचं म्हणजे विश्व हिंदू परिषद सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे. दुसरं, हे सरकार महिलांना जी लाडकी बहीण योजना देत असता याचा आम्हाला काही विरोध असायचं काही कारण नाही, परंतु या सरकारने जे पंतप्रधान सन्मान कृषी सन्मान योजना आहे, 6,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याची केंद्राची योजना आहे, 2-2 हजार 4-4 महिन्याला दिले जातात. आपल्या महाराष्ट्रात मागच्या वर्षी नमो शेतकरी सन्मान योजना राज्याने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला होता.
आणि या योजनेमध्ये दिल्लीची जी केंद्राची जी योजना आहे हिच्यासोबतच राज्याचा सुद्धा हप्ता 2000 रुपयाचा दिला जाईल अशी घोषणा केली होती, परंतु आत्ताचा हप्ता अजूनही सरकारने बजेट झाल्यावर दिला नाही. केंद्राचा एक हप्ता आला, दुसरा हप्ता देण्याची वेळ आलेली आहे, परंतु राज्याने दिले. माझ्या माहितीप्रमाणे या सगळ्या गोष्टीला 5,975 कोटी रुपये लागते आणि अर्थ विभागानं हा निधी द्यायला असमर्थता दर्शवलेली आहे, अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आहे. दुसरी गोष्ट, महसूल विभागाच्या ज्या बदल्या झाल्या, मग तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, नायब तहसीलदार या सगळ्याच्या सगळ्या नियमबाह्य रीतीने झालेल्या आहे. कित्येक अधिकाऱ्याचा विभागीय संवर्ग जे महसूल विभाग असतो तो विहित कालावधीत पूर्ण झाल्याशिवाय बदललेला आहे. कित्येक लोकांचा बेकायदा बदल्या झाल्या, जो 6 महिने होता, 1 वर्ष होता, याला सुद्धा दुसरीकडे नेऊन टाकलेला आहे. थोडक्यात सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना सोयीचे अधिकारी, उपजिल्हाधिकारी आणि तहसील तिथं नेमण्याचा प्रयत्न केला आणि याच्यामध्ये कोणताही निर्णय हा कायद्याला धरून झालेला नाही. हे सुद्धा मी निवडणूक आयोगाकडं लवकरच कंप्लेंट करतोय. दुसरं, जो आनंदाचा शिधाच्या मुद्द्यामध्ये सुप्रीम हायकोर्टाने राज्य सरकारवर मोठे अटॅक केलेले, मोठे त्याच्यावर ठपके ठेवलेले आहेत की जो आनंदाचा शिधा आहे अटीची पूर्तता करणाऱ्यांना अपात्र ठरवलं आणि जो अटीची पूर्तता करत नाही त्यांना पात्र ठरवलेलं आहे. अशा पद्धतीनं सरकार या सगळ्या याच्यामध्ये गुत्तेदारांना प्रोत्साहन देण्याचं काम करतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की ज्या मुलीच्यामुळं मोफत शिक्षण पदवीपर्यंत सरकारने देण्याचा निर्णय घेतला, एक पूनम नावाची मुलगी होती सेलू तालुक्यातील, आपल्याला माहिती आहे, तिनं पत्र लिहिलं होतं, पूनम पवार. तिच्या आत्महत्येनंतर सरकारने निर्णय घेतला, परंतु तिच्या कुटुंबाकडं सरकारने आजही पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. तिची आई, तिचे वडील एक हमालीचं काम करतात, आई शेती करते, शेतीमध्ये मजुरी करते, पण त्यांच्याकडं अजून कोणतंही लक्ष दिलं नाही. सांगण्याचा मुद्दा हा की अनेक विषय माझ्याकडं, जसं विद्यार्थ्यांना जो आहार दिला जातो त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण एवढं एवढं असावं, राज्य सरकारने आदेश काढला आणि त्याला पॅडियाट्रिक असोसिएशननी त्याला विरोध केलेला आहे. विद्यार्थ्यांना तुम्ही अशा पद्धतीने एवढी साखर देणं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रातील लहान मुलांमध्ये साखरेचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर येईल. त्याच्या संदर्भात मी काल ट्विटसुद्धा केलेलं आहे, ह्याच्यावर सुद्धा डिटेल मी नंतर बोलणार आहे. परंतु अशा पद्धतीनं आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खाते अशा प्रकारची स्थिती या राज्य सरकारची आहे. फक्त स्वार्थी निर्णय, टक्केवारीचे निर्णय, कोणाचे तरी घरं भरण्याचे निर्णय, मग सगळ्या मी सांगितल्याप्रमाणे गणवेशामध्ये पुरवठादार आणि अधिकारी हा गणवेश तुमच्या समोर आहे. आनंदाचा शिधा, काही गुत्तेदार, बदल्या, काही सत्ताधारी आमदार, अशा पद्धतीनं जसं त्या लहान मुलांना साखर देण्याचं प्रमाण, यांच्याकडे अतिरिक्त साखर आहे आता, आणि म्हणून ही साखर बाहेर काढण्यासाठी <clears throat> अशा पद्धतीनं शुगर लॉबीच्या प्रेशर खाली घेतलेला हा निर्णय आहे. आणि सरकार खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेसाठी काम न करता उगाच लाडकी बहीण लाडका भाऊ म्हणायचं, प्रत्यक्षात सगळ्यांशी सावत्रपणाची वागणूक करायची, शेतकऱ्यांशी सावत्रपणाची वागणूक, माता भगिनीशी सावत्रपणाची वागणूक, विद्यार्थ्यांशी सावत्रपणाची वागणूक. आज हे 45 लाख विद्यार्थी या महाराष्ट्रातले सर्वसामान्य विद्यार्थी, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या शाळेत शिकणारे 45 लाख विद्यार्थी आहेत. आज यांना 15 ऑगस्टला गणवेश नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची स्थिती भयावह आहे. शाळेचे जे 2 गणवेश मिळतात याच्यावरच त्यांचं वर्ष जात असतं आणि यांना 15 ऑगस्टला सुद्धा जुने थिगळं लावून कपडे घालावे लागले, अशा प्रकारची स्थिती आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे बदलापुर घटना को लेकर।
एक एक मिनिट, मराठी मराठी.
एक सर, एक मराठी प्रश्न.
सर, अस्लम शेख यांनी एक मागणी केली आहे, महाविकास आघाडीने 20% जागा या मुस्लिम समाजासाठी राखीव ठेवाव्यात, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये विजयात खूप मोठा वाटा हा आमच्या समाजाचा राहिला. काय नेमकी भूमिका? कारण याचवरून आता भाजप किंवा महायुतीचं टार्गेट तुम्हाला करतंय की हे कुठलं हिंदुत्व, खास 20% जागा जर मुस्लिमांसाठी राखीव ठेवायची असतील.
अस्लम शेख हे काँग्रेसचे आहे, त्यांना काँग्रेस पक्षाला मागणी करण्याचा अधिकार आहे. बाकीच्या पक्षाची काय धोरण असावं त्यात तो पक्ष ठरवेल. आणि शेवटी निवडणुका इलेक्टिव्ह मेरिटवर ठरत असतात. इलेक्टिव्ह मेरिट ज्याचं आहे, शिवसेना तरी कोणालाही जात धर्म पाहून उमेदवारी देत नाही, हे शिवसेनेचं धोरण आहे. अस्लम शेख यांची मागणी त्यांच्या पक्षापुरती मर्यादित असावी.
तुमच्या महाविकास आघाडीमधील एक
पण सर, टीका करताना भाजपचे प्रवक्ते संजय पांडे असं म्हणतायत की उद्या चालून उद्धव ठाकरेंना, म्हणजे अशाच मागण्या जर उद्धव ठाकरे होत राहिल्या तर एकेकाळी बाळासाहेबांच्या बाजूला ते जिनाची कबर देखील मागायला परवानगी नाही.
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीने काल अणुशक्तीनगर मतदारसंघात नवाब मलिक आणि अजितदादा पवार यांनी सोबत रॅली केली. या नवाब मलिकवर भारतीय जनता पार्टीनं काय काय आरोप केले, NIAची चौकशी नवाब मलिकांची चालू आहे, जामिनावर ते बाहेर आहे, आजारी म्हणून बाहेर आहे. आजारी असताना एवढ्या रॅल्या त्यांच्या चालतात का? चालत असताना NIAनी दाऊदच्या विषयी कसे कसे संबंध आहे, आमच्यातून गेलेले गद्दार सुद्धा काय म्हटले होते की देशद्रोहाच्या मांडीला मांडी आम्ही लावून बसू शकत नाही. मग अजितदादाच्या मांडीला मांडी लावता, अजितदादा नवाब मलिकाच्या मांडीला मांडी लावू लागतात. NIAची इन्क्वायरी असताना, NIAच्या याच्यावर जामिनावर असताना नवाब मलिक भर सभेत असतात, जामीन त्यांचा कशा पद्धतीने झाला मला वाटतं कोर्टाने सुद्धा बघितलं पाहिजे या विषयाकडे, गृहमंत्र्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि याच्यावर आधी भारतीय जनता पार्टीने सुस्पष्ट भूमिका ठेवावी. जे अजितदादा तुमच्या सोबत आहे ते अजितदादा नवाब मलिकांच्या रॅलीमध्ये आहे. नवाब मलिकावर आरोप आपल्याच काळात आपण आपल्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने केले, त्याचा आधी खुलासा व्हावा.
काल आपल्या महाविकास आघाडीमधील एक काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी हे काल जनसन्मान यात्रेमध्ये पाहायला मिळाले, अजितदादांसोबत रॅलीमध्ये पाहायला मिळाले. आज देवगिरीवर त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आणि बांद्रा पूर्वमधून मी लढणार आणि जिंकणार पण असं त्यांचं वक्तव्य आहे.
मला असं वाटतं झिशान सिद्दीकींनी काँग्रेस त्याच्या वडिलांनी सोडली आणि तो त्याच्या वडिलांच्या आधारावर काम करणार आहे. त्याच्या वडिलांनी ऑलरेडी 2-3 महिन्यापूर्वी काँग्रेस सोडलेली आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही आता तो काँग्रेसमध्ये आहे. अधिकृतरित्या काँग्रेसमध्ये नाहीच आहे, अशी प्रकारची स्थिती आहे.
सर, काल MIMची एक अंतर्गत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये एका गटाने असं म्हटलं की MIM भाजपचंच बी टीम आहे, कुठेतरी घरचं आहे, त्यांच्याच गटातल्या काही लोकांनी त्यांना केलं.
या सर एक मिनिट माफ करा. काल इम्तियाज जलील यांची पत्रकार परिषद होती. मुंबईचा प्रदेशाध्यक्ष बदलण्यावरून एकंदरीत त्या पत्रकार परिषदेत राडा झाला आणि हे एकंदरीतच त्यांच्या मागण्या म्हणजे भाजपचा दलाल किंवा दल्ला वगैरे असं दूषणं त्या इम्तियाज जलीलांनी ऐकायला मिळालं.
काय चूक बोलले ते? MIM हेच कामासाठी लागलेली आहे की येणाऱ्या काळात MIM आता इथं आले मुंबईला. कशासाठी आले? भारतीय जनता पार्टीला सोयीचं राजकारण MIM करत असते. ही काही मुस्लिमांच्या हिताचं काम करणारी संघटना नाही, तर भारतीय जनता पार्टीची दलाली करणारी MIM या महाराष्ट्रात काम करते. आणि म्हणून माझ्या कानावर जे आलं की मुंबईचा अध्यक्ष बदलून कोणतरी एक बिल्डर असलेला माणूस एका दिवसात मुंबईचा अध्यक्ष, एका दिवसात मुंबईचा अध्यक्ष होणं म्हणजे एखाद्या तालुक्याचा अध्यक्ष असणं, जिल्ह्याचा अध्यक्ष असणं, मग मुंबईचा अध्यक्ष असणं मी समजू शकतो. पण जो साधा सदस्य नाही तो डायरेक्ट मुंबईचा अध्यक्ष होतोय, दलालीचाच प्रकार आहे. कारण जो कोणी माणूस आहे तो मला असं माझ्या कानाला की एक मोठा बिल्डर आहे आणि तो MIMचं काम करणार, तर MIM असे बिल्डर चालवत असेल तर ही भारतीय जनता पार्टीची दलालीच आहे.
दानवे सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से थाने के बदलापुर इलाके में एक स्कूल में दो बच्चियों के साथ सेक्सुअल असॉल्ट होता है, हालांकि घटना के बाद आज सुबह थाने में पूरा प्रोटेस्ट किया गया, रेल रोको आंदोलन किया गया, इस पूरी घटना को आप किस तरह देख रहे हैं? एक तरफ सरकार लाडली बहन योजना चला रही है और प्रकार से बच्चियों के साथ घटना घटती है।
ये देखो, सिर्फ योजना रख के बहन लाडली नहीं हो सकती. उस बहन के भाई के बाहू में भी कुछ बल होना चाहिए. आज की सरकार ये परसेंटेज में फंसी हुई है, सिर्फ स्वार्थ में अटकी हुई है. इनके जो विधायक है ये ही क्रिमिनल काम रोज करते हैं, तो ऐसी सरकार का जो कोई क्रिमिनल है उन पे धाक ही नहीं रह सकता नहीं है. और इसके वजह से इस प्रकार जो घटना हो रही है, क्योंकि जो लॉ एंड ऑर्डर का जो धाक रहना चाहिए, जो कंट्रोल रहना चाहिए, वो महाराष्ट्र में रहा नहीं है. इसलिए बदलापुर जैसी घटना हो रही है.
कलवा जैसी घटना हो रही है, उरण जैसी घटना हो रही है, सरकार इसको कोई रोक नहीं सक रही। ये स्थिति ये महाराष्ट्र में है।
सर, दानवे सर, महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री या कह सकते हैं होम मिनिस्टर देवेंद्र फडणवीस है, क्या आपको लगता है देवेंद्र फडणवीस सक्षम नहीं है लॉ ऑर्डर संभालने में, उनको इस्तीफा देना चाहिए? आप मांग
नहीं, देखो, इस्तीफा इनको ये अभी मराठी में गेंड्याच्या कातडीचे लोक आहेत ते, यांना काय राजीनामा मागा, ये 2 दिवस 2 महिन्याने घरी जाणार है ऑटोमैटिक, ये 2 महीने में घर पे जाने ही वाले हैं। गृह मंत्री असक्षम है, उनके नागपुर में लोग पुलिस स्टेशन में जुगार खेल रहे। कल आपके पास ही वीडियो आया उसका। अगर उनके होम टाउन में पुलिस स्टेशन में पुलिस जुगार खेल रहे होंगे, पत्ते खेल रहे होंगे, दारू पी रहे होंगे, तो इनका क्या धाक रहा? तो महाराष्ट्र की पुलिस क्या करेगी? इसलिए महाराष्ट्र का होम मिनिस्ट्री ही, होम ये जो मंत्रालय ही असक्षम है, इसीलिए इसी प्रकार के वारदात ये महाराष्ट्र में हो रही है। और इसलिए सरकार, हम तो इस्तीफा नहीं में, क्योंकि 2 महीने में जनता इनको घर पे भेजने वाली है।
सर, एक और सवाल जानना चाहेंगे, महाराष्ट्र के एमआईएम से कल इम्तियाज जलील प्रेस कॉन्फ्रेंस करते, प्रेस कॉन्फ्रेंस में उनके ही नेता जिस प्रकार से बवाला करते हैं, कह सकते हैं गाली गलौज कर रहे हैं, और एमआईएम इम्तियाज जलील प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं और उनको कहा गया कि आप बीजेपी की बी टीम हो। उनके इस बयान को और पूरी घटना घटी आप किस तरह से देख रहे हैं?
ये देखो, ये बीजेपी ने भी कहा है, हमारे यहाँ के नेता है राव साहब दानवे, इन्होंने भी कहा है कि हम इलेक्शन के लिए एमआईएम का यूटिलाइज कर लेते हैं, ऐसा उन्होंने जाहिर वक्तव्य किया था। और उसके बाजू में उस टाइम इम्तियाज जलील भी बैठे थे, मैं भी वहां था, एक कोई गवर्नमेंट की मीटिंग थी। और वही अभी जनता कह रही है, जो खड़ी रही ये लोग, ये काय के लिए खड़े रहते हैं? एमआईएम जीतने के लिए नहीं खड़े करते, भारतीय जनता पार्टी को मदद के लिए खड़े रहते हैं। और ये सत्य है कि एमआईएम जो काम करती है बीजेपी के हित का काम करती है, बीजेपी को सपोर्टिव काम करती है। और इसलिए अभी हम नहीं, एमआईएम के लोग कह रहे हैं कि एमआईएम बीजेपी की बी टीम है।
सर, वही इम्तियाज जलील ने साफ साफ ऑफर दिया एमवीए को अपने साथ जुड़ने का कि हमको जिस तरह से उनके ही लोग बी टीम कह रहे हैं कि आप लोग ऑफर एक्सेप्ट करेंगे बी टीम लेने के लिए।
नहीं, ये देखो, एमआईएम अलग प्रकार का काम करने वाली है, वो देश को तोड़ने वाली संगठना है, देश को जोड़ने वाली नहीं है। ठीक है, अपने अपने धर्म का अभिमान होना चाहिए, लेकिन बाकी के धर्म का भी आदर करना चाहिए। एमआईएम ये संगठना, इसका अगर आप इतिहास देखेंगे तो हैदराबाद से पैदा हुई ये संगठन है, रजाकार को सपोर्ट करने वाली संगठन है। ये महाराष्ट्र का क्या देश का भी हित नहीं देख सकते, ऐसा संगठन है।
मतलब आपका मानना है कि आप एमआईएम को अपने गठबंधन में शामिल नहीं करेंगे?
बिल्कुल नहीं, कई विषय निर्माण नहीं होता उसका।
दानवे जी, नवाब मलिक पर आरोप लगाया था भाजपा ने, दाऊद से कनेक्शन की बात की थी, अब वो कहीं ना कहीं दिखाई दे रहा है कि महायुति के साथ ही हैं, इस पर क्या कहेंगे?
बिल्कुल, अभी मैंने यही कहा कि कल अणुशक्ति नगर में नवाब मलिक अजीत दादा पवार साथ साथ में दिख रहे हैं। जो नवाब मलिक को दाऊद का कनेक्शन है, ऐसा भारतीय जनता पार्टी ने आरोप रखा था। और जब उस टाइम नवाब मलिक हमारे साथ में थे तो हमको कह रहे थे कि देशद्रोही के साथ में आप बैठते हैं, अब ये देशद्रोही देशप्रेमी बना है क्या? ये मेरा भारतीय जनता पार्टी को सवाल है।
Thank you.